ऐन लोकसभेत दिल्लीत मोठी खुनाची घटना घडली आहे. नवी दिल्लीच्या इंडिया गेटजवळ एका व्यक्तीची चाकून भोसकून हत्या करण्यात आली आहे. प्रभाकर असं त्याचं नाव असून त्याची आईस्क्रीमची गाडी होती. पोलिसांनी त्याला तात्काळ रुग्णालयात हलवलं, मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. ही घटना प्रेम प्रकरणाची असून त्यातील आरोपीला पोलिसांनी पकडलंय. नवी दिल्लीतील इंडिया गेटच्या जवळ बुधवारी चोवीस एप्रिल रोजी रात्री एका आईस्क्रीम विक्रेत्याची हत्या करण्यात आली आहे. आईस्क्रीम विक्रेत्याचं नाव प्रभाकर असून तो पंचवीस वर्षाचा होता. दिल्लीच्या संगम विहारमध्ये तो राहायचा. उत्तर प्रदेशच्या इटावा येथील तो मूळचा रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. बुधवारी रात्री नऊच्या सुमारास कर्तव्यपथ पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना इंडिया गेटजवळ काही मारामारी सुरू असल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी गेल्यानंतर तिथे प्रभाकर जखमी अवस्थेत त्यांना मिळाला. तात्काळ लेडी हार्डिंग रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. प्रभाकर इंडिया गेटवर आईस्क्रीम विकत असल्याचं चौकशी अंती आढळलंय. रात्री नऊ वाजता साधारण वीस वर्षाचा एक मुलगा आला व त्याने प्रभाकरवर चाकूने वार केले. घटनास्थळी पोलिसांना रक्त व काही चपला सापडल्यात, मात्र प्रभाकरचा मोबाईल तिथे सापडला नाही. कुटुंबियाची चौकशी केल्यावर एका अल्पवयीन मुलीशी त्याचा संबंध असल्याचं पोलिसांना समजलं. घटनेचा अधिक तपास सुरू आहे. आरोपी हत्या करून कुठे व कसे पळून गेले हे शोधण्यासाठी त्या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलंय व कसून चौकशी सुरू आहे.